चला आता आपण कापूया ही 10 किलो मालवणची surmai.
मालवणची surmai 10 किलो.
हा 10 किलो.
अरे बापरे,
ते काय गळ आहे का काकी?
हा ह्यो गळ आहे गळ्याला.
म्हणजे ताजंच पकडलं वाटतं. मालवण मी कधी आलात काकींकडे तुम्ही आलात
छत्री रोकडी पडताला वाट
तुम्हाला ताजा मासे भेटेल. आता मस्त स्वच्छ पाणी धुतलेलं आहे.
आणि झटपट कापून पण मिळेल. फक्त एकदम नाममात्र दरामध्ये. का की आपला रेट काय असतो कट करण्याचा? कट करण्याचा रेट काय असतो मासे
कट करण्याच्या 30
किलो मागे किती?
किलो?
रुपये किलो प्रमाणे असते.
अच्छा काकी, आपलं नाव काय?
हिमांशू कुबल.
अच्छा, प्रॉपर मालवणचे का तुम्ही?
आम्ही मालवणची.
आता आपण कुठे आलो? दांडी बीच.
दांडी.
इथं अलका कुबल पण इथलीच आहे मूळ.
अलका कुबल माझी ननान.
ननंद आहे तुमची?
हा.
अरे बापरे,
अरे
आता अलका आटले झाले.
हा, अलका आठवले.
सांगा तिला.
<laughs> आता हा ते
कुबल.
ते आता बघतील तुमचा व्हिडिओ बघा आणि पब्लिक खाली कमेंट करून त्यांना टॅग करा.
बघतीलच तुमचा व्हिडिओ. हा
देवगडची आहे ना अलका कुबल.
हा, मुंडी गळ यूज अँड थ्रो वाटतं.
हो हो,
अरे
एक काय व्ह्यू आलाय. काकी किती पीस होते याचे?
तरी 40-45 होती.
हॉटेलची आहे ना ही?
हॉटेलची आहे. हॉटेलच्याच मच्छी येते कापायला आमच्या इकडे.
हॉटेलच्या इथे कापायला येते ना?
हा.
नर आहे की मादी? याला गाबळी होती
गाबोळे तयार नाही झाले.
तयार नाही.
अच्छा,
पण गेला
हा हां. ए भावा.
ते कोल्हापूरचे आहेत का तुम्ही?
काही काही नाही मावा.
नाही.
ती सगळ्या गावची आहे.
इकडे.
गोवा, हा, मालवण, तारकर्ली,
सगळे
हां हां.
कर्नाटक,
सगळ्या भाषा आहेत त्यांना तिकडच्या.
सगळी भाषा येते तिला.
हॉटेल तो हॉटेल.
हां, पण नंबर नाही.
आता जावा.
उद्या ना, उद्या माझ्या मुलीचा बर्थडे आहे.
परवा परवा सकाळी, परवा सकाळी.
बर्थडे परवा दुपारच्या वेळी ना लंचला या. नाव सांग.
86 त्या कळी पास फुल फुल फुलताय ना.
साईज बघल्या नाही.
हॉटेल आमका ओके झाला का काय विचारत नाही त्यांनी. बघ, मिस कॉल आला का माझा?
सेव्ह करतो.
भांडा.
रविवार नक्की ते आजच या ना मग.
आमच्यासारखी नाही होणार. केल्यासारखं सगळे वाटून घ्यावा काय, मारामारी करा काय व्हाया का कसा माझे 1400 रुपये झाले.
बाकी शेवटचा भाग खूप कडक असतो ना?
ह्या काय तर मग सकाळ 7 वाजल्यापासून इथे.
हा, कडक असतो शेवट. डोकीकडेचा.
शेवटी शेवटी ना?
हा, डोकीकडेचा आणि
ए मेले मेले मेले, ए मरताना ते त्या काय तर बघ.
डोकीकडेचा आणि शेपटीकडेचा काटा जरा कडक असतो.
हां. अच्छा, म्हणून तो रशासाठी चांगला असतो. म्हणून रस्सा.
बाकी मधलं चांगलं.
हा
हां, ते आपल्याला कट झालेले आहेत ऑलमोस्ट. 40-50च्या वरतीच पीस झालेले आहेत.
हा.
नाही, पण ते हॉटेलला
हा हा तुम्ही म्हणायचा.
हेमंत.
हो, पहिले सकाळी गेले नाही.
डोकं वेगळं.
मच्छी करी.
अच्छा. आता.
तुमची 10 किलोची surmai.
ते आमची 10 किलोची surmai. चला, आम्ही चिवला बीच वरती आशा लंच होमला जेवायला.
अरे वा.